महोत्सवाची कशा प्रकारे तयारी करण्यात आली आहे? काय पावडे सर.
या महोत्सवानिमित्त आम्ही विविध क्षेत्रातील ल- लोकांना विविध क्षेत्रातील पुरस्कार जाहीर करण्यात येणार आहे आणि ते शाहू महाराजांच्या हस्ते व अ, खासदार चंद्रकांत हंडोरे साहेबांच्या हस्ते व नाना पटोलेच्या हस्ते हे वितरित करण्यात येणार आहे.
तयारी कशा प्रकारे राहणार आहे, काय सांगाल?
तयारी म्हणजे अ, हा महोत्सव दोन दिवसाचा असतील आणि याच्या वे- निबंध स्पर्धा असतील, सामाजिक अ, समता रॅलीचं नियोजन आहे, विविध पुरस्कार आहेत आणि शाहू महाराजांच्या अ, जीवनावरतील एक व्याख्यान, त्यां- जेणेकरून त्या जास्तीत जास्त आंब शाहू महाराजाचं जो आंबेडकरी चळवळीला जो योगदान आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीव ला त्यांचं किती योगदान आहे हे जास्तीत जास्त आंबेडकरी अ, चळवळ त्यांना कळलं पाहिजे, त्याचा आमचा हा उद्देश आहे.
महाराजांच्या सर, हां बोला.
सुरू. शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त येणाऱ्या ऑगस्ट महिन्यामध्ये आम्ही शाहू महाराजांचा जयंतीचा कार्यक्रम घेणार आहोत. महाराष्ट्र शासनानं शाहू महाराजांना दीडशे वर्षे पूर्ण होऊन सुद्धा त्यांचा कार्यक्रम जो घ्यायचा असतो शासनामार्फत तो कार्यक्रम घेतला नाही आणि त्याचा आम्ही निषेध करतो आणि त्याचा निषेध करून याच्या पुढे येणाऱ्या प्रत्येक वर्षी आम्ही शाहू महाराजांच्या नावानं कार्यक्रम घेणार आहोत घेणार आहोत आणि तो कार्यक्रम यशस्वी करून दाखवू. शाहू महाराजांचा कार्यक्रम शासनानं न घेतल्यामुळं सर्व जनता, महाराष्ट्रातील जनता, आंबेडकरी जनता, आम्ही सर्वजण, सर्व समाजातील जनता ही फार दुःखी आणि नाराज आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही शासनाचाही निषेध करतो. दीडशे वर्ष पूर्ण होऊन सुद्धा त्यांनी कार्यक्रम घेतला नाही, शासनामार्फत घेतला नाही. तो कार्यक्रम आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये आम्ही स्वतः शाहू महाराजांचा कार्यक्रम सर्व समितीमार्फत घेणार आहोत.
त्यांना फोन करा, ते येतात, इथंच आहे.
काम करण्यासाठी संधी मिळेल आणि ह्या भावनेतूनच आम्ही हा कार्यक्रम घेण्याचं ठरवलेलं आहे.
हिंदी हे सोनसळे साहेबाकडून आले, सोनसळे साहेबाकडून.
इतिहासामध्ये त्याचा दिवस नांदेडमध्ये मोठ्या प्रमाणात साजरा झाला. याची अशा पद्धतीचा आपण या कार्यक्रमाचा आयोजन महोत्सवाला यशस्वी करण्यासाठी आपली उपस्थित आहे. त्यावरूनच आपण या कार्यक्रमाचं गांभीर्य, या कार्यक्रमाचं महत्त्व किती जोखलेलं आहे हे याच्यातून दिसून येते. आणि म्हणून त्यासाठी जी डॉक्टर दिनेश निखाते आहेत, ज्येष्ठ नेते प्रफुल्लदादा सावंत आहेत, युवा नेते सुरेशजी हटकर आहेत.
प्रमाणात.
आंबेडकरी चळवळीला कळालेलं आहे. तर आमचा हेच प्रयत्न आहे की जास्तीत जास्त याचा प्रचार कसा व्हावा, त्यानिमित्त आम्ही हे आयोजन महोत्सवाचं करण्यात आलेले. ही पहिली सुरुवात आहे आणि या
आमचे दुसरे मार्गदर्शक दादा सावंत, आमचे सहकारी, आमचे युवा नेते, महाराष्ट्र भीमशक्तीचे.
प्रमाणात आंबेडकरी चळवळीला कळालेलं आहे. तर आमचा हेच प्रयत्न आहे की जास्तीत जास्त याचा प्रचार कसा व्हावा, त्यानिमित्त आम्ही हे आयोजन महोत्सवाचं करण्यात आलेले. ही पहिली सुरुवात आहे आणि या मध्ये आल्याबद्दल सर्वांचं स्वागत करतो. तर जास्त काय आता सगळीच माहिती आटकर साहेबांनी दिली, राजेश पावडे साहेबांनी दिली, स्वामी साहेबांनी दिली, सगळ्यांनीच दिली. तर त्याची रूपरेषा, महोत्सवाची रूपरेषा कशी आहे ती पण तुम्हाला सांगण्यात आलेली आहे. फक्त रा शाहू महाराजांचं आंबेडकरी चळवळीमध्ये बरं काय योगदान आहे हे आणखीन फार कमी प्रमाणात आंबेडकरी चळवळीला कळालेलं आहे. तर आमचा हेच प्रयत्न आहे की जास्तीत जास्त याचा प्रचार कसा व्हावा, त्यानिमित्त आम्ही हे आयोजन महोत्सवाचं करण्यात आलेले. ही पहिली सुरुवात आहे आणि या निमित्तानं दरवर्षी हे महोत्सव नांदेडमध्ये करण्यात येईल वेगवेगळ्या माध्यमात. कोणाला याबद्दल काय दुसरा प्रश्न विचारायचा?
आपलं काय कोणाचं काय म्हणणं असेल तर.
आपल्या काय?